अभी मजा आएगा ना भिड़ो.
हॅलो cid, इथं पांदीला आलते, इथं मड दिसलंय, तुम्ही या ब्लड पटकून या.
अभिजित लवकर चला, लाश आहे तिकडे, लवकर चला.
सर तिकडे आहे सर, बाय.
चला चला.
सर इथून काटे आहेत, आपण तिथून जायला पाहिजे.
चला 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 चला. किती तर माहिती.
मॅम मॅम अहो तिथं आहे, तिथं.
चला चला
तिकडे चला.
तिथे आहे, तिथं आहे.
माय गॉड, तुम्ही जा आता घरी, तुम जाओ.
सर मी तिला सोडून येऊ का?
अबे काय लाश पडली तिकडे कुठे चला?
नाही सर, जरा चान्स.
बस तिथे कुणाला? अभिजित तू त्याच्या खिशात बघ काय आहे काय, आणि तू इथं बघ काय सबूत भेटते का तुला. हे का होय सपक सपक डाळ?
अहो सर ते हागू हागू मेले काय की काला हात घालायला.
सर तुम्हाला cid मध्ये कोण घेतलं?
पतपत स्वभावात जात नाही सर. वा म्हणे की हो.
गलतीनं झालं रे, गलतीनं झालं.
हसायला बी वरून.
हे चल जाऊ दे रे, चल त्याला ब्युरो मध्ये घेऊन ए, चल धर त्याला.
उठाले दया. अबे तुमच्या दोघांना काय शोभायला की ना? लाश आहे ती लाश.
चला घ्यायला डबल.
सर, तुम्ही धरू नका सर. का बरं सर तुम्ही? अभिजित दाखव. चला चलो
कम ऑन
दया, चल पटपट.
कम ऑन. लावा इथं लाश लावा.
असं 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 अरे असं.
साळुंके साळुंके
साळुंके कुठं आहे?
साळुंके.
हा हा यायलो यायलो. हा बोल ना आयसीपी, काय म्हणला होता?
काय करायला तिकडे मधामध्ये?
अरे ते लेकराला खेळलो अभिजित.
अरे, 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 राहू दे, राहू दे. अरे, केस सॉल्व्ह करायचं, थांब. थांब रे, थांब, केस सॉल्व्ह करायचं आहे. तीन. अरे जाऊ दे रे भाऊ, केस इथे केस करायचा आहे त्याचे, दे त्याला त्याची.
पाखरा आजाद केलं तुला.
जाऊ दे रे साळुंके, ये तू याला बघ काय झाली ते बघ कशाने मेले.
अहो सर, हे हागून हागून मेले, चिपी निघाली.
अरे बाप.
बघू सर.
हगना आले.
हो.
जाय मग जाय.
आता मी चार दिवस येणार.
जाय, येऊ नको, जाय.
सर गडबड आहे, कारण याच्यावर मेडिकलचा पत्ता दिसतोय. इथंच आहे सर, आपल्या कृष्णा चौकात. ओ नो. आणि सर जरा याचं तोंड बघू द्या. हे बॉडीवरचा घाव काचा आहे सोळंके?
ये त्याला तिथं मारला हकता हकता याला संडास आली त्याला जुरानं त्याला गोळी दिली ती संडासची.
हो माय गॉड, लईच अवघड केस दिसाले सर.
चला केस सॉल्व करू आता जाऊन.
चला सोळंके सर, पोस्टमॉर्टम करा आणि यांच्या घरच्याला कळवा.
हो हो
येऊ. आणि जरा सानिकापासून दूर राहा, नाही तर इथंच मर्डर.
आज चल, जाऊ दे जाऊ दे.
आओ सर, जा तुम्ही जा.
संडास लागायची गोळी आहे का?
नाही, संडास लावायची की बंद करायची?
लागायची, त्यानं माणूस जर जीवत जाव.
आम्ही तशी नकली काम करत नाही, माहिती आहे की?
ती चिठ्ठी दाखव रे. ती चिठ्ठी कुठली होय? कुठली आहे चिठ्ठी? हा, तुझ्याच मेडिकलची आहे, सांग कुठली आहे ती?
मला माहित नाही. आम्हाला माहित नाही. अहो सर, मी नाही मारलो सर.
कसकाऊन मारलास त्याला?
अहो सर, मी नाही मारलो सर, खरं नाही मारलो.
अरे कसकाऊन मारला त्याला? हे बघ तुझी चिठ्ठी गट्टी त्याच्यामध्ये. कसकाऊन कसकाऊन मारला?
अहो सर, हो सर, थांब थांबा थांबा सर. अहो सर, ते मी नाही की त्यानं मला उधारी देणार झालं म्हणून नाही की मी त्याला मारलो. त्याला चटण्या टाकून.
उधारी उधारीसाठी की दुसरं बी कारण होतं काय?
नाही, दुसरं कारण काय नाही. मी त्याला
अरे उधारीसाठी त्या निष्पापला मारलास, हबू हबू मेलं ते.
झाला आमचा केस सॉल्व.
झालं बघ पकडल्या, हे होतं हे हे होतं.
अरे मित्रांनो, तुम्ही पण सतर्क राहा, कारण असले राहते तर जे संडासच्या गोळ्या टाकून माणसाला मारते. मारलं बघ एका निष्पापाला मारलं.
आठ
हागू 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 मेलं ते.